गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना, सेवा आणि सत्संग हा चैतन्याचा मार्ग, स्वतःला शुद्ध करून घेण्याचा मार्ग आहे. स्वतः स्वतःला शुद्ध करून घेणे. शरीरात अशुद्धी आहेत, मनात अशुद्धी आहेत आणि आत्मा निर्मळ, निराकार, निरपेक्ष. आणि ह्या आत्म्याला जाणून घेण्यासाठीच आपण मनुष्य जन्म धारण केलेला आहे. याच्या आधी चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आता आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे. आणि मनुष्य जन्माची सुरुवात साधना, सेवा, सत्संगाने प्रत्येकाची होते असं नाही. नव्याण्णव टक्के लोक फक्त कुठे लिप्त असतात? भोग, संभोग आणि निद्रा. भोग, संभोग आणि निद्रा याच्या वर ते यायलाच तयार नसतात. आणि भोग, संभोग आणि निद्रा हे प्राण्यांचे लक्षण आहेत, हे प्राण्यांचे लक्षण आहेत. माणूस म्हणून तू याच्या वर आला पाहिजे. माणूस म्हणून तू विचार केला पाहिजे की मी आलोय कुठून, मी आलोय कशा करता आणि मी जाणार कुठे आहे. इथून पुढचा प्रवास मुंगीपासून तर ब्रह्मदेवापर्यंत किंवा अमिबापासून तर बुद्धत्वापर्यंतचा हा प्रवास, आणि त्याच्यात मनुष्य जन्म तुम्हाला प्राप्त झाला. बहुत भाग इसलिए नर देह पावा. शास्त्र म्हणतात बहुत सुकृताचे फळ म्हणून आवडे विठ्ठल. पण विठ्ठल आवडतो हे सांगण्याची क्षमता फक्त मनुष्य देहातच आहे. मला विठ्ठल आवडतो एखाद्या कुत्र्याने सांगितलंय कधी? एखाद्या मांजरीने सांगितलंय का कधी? मनुष्य सांगू शकतो की भगवंत माझा आणि मी भगवंताचा. हा फरक आहे इतर मनुष्येतर योनी आणि मनुष्यामध्ये, आणि हा फरक आपण समजून घेतला पाहिजे. ही सद सद विवेक बुद्धी आपण वापरली पाहिजे की अरे मी मनुष्य आहे, मी मनुष्य आहे आणि मनुष्य म्हणून माझे काय हक्क आहे आणि मनुष्य म्हणून माझे काय कर्तव्य आहे. या सृष्टीचा मी एक भाग आहे आणि या सृष्टीत मी कसं राहायला पाहिजे.
सृष्टीत चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत आणि आपण कसं राहतो? या सृष्टीची, ह्या धरती मातेची पिळवणूक करून राहतो. Water pollution, air pollution, soil pollution. आणि मनुष्य माणसाने जेवढा सृष्टीचा ऱ्हास केला तेवढा कोणत्याच जनावराने केला नाही. हे धदान सत्य आहे, धदान सत्य आहे. जंगलांचा ऱ्हास जंगलच्या राजाने नाही केला. हजारो लाखो वर्षापासून वाघ सिंह राहत होते, वाघ सिंह राहत होते, त्यांच्यात कधी इम्बॅलन्स नाही निर्माण झाला. पण आज अमानुष्य अतोनात जंगलचा ऱ्हास करून मनुष्य जन्माने मनुष्याने मनुष्य जातीवरच संकट निर्माण करून टाकलेलं आहे. कुठे दुष्काळ पडतो, मातीचं मातीची जी सुपीकता आहे ती दिवसेंदिवस कमी होते. हवेची हवेची शुद्धता दिवसेंदिवस खराब होते. हे व्हेकल्स चालतात रस्त्याने. जर जर चाकणमध्ये चाकण चौकातून तुम्ही आज पायी पायी चालून आलात आणि जेव्हा नाकात तुम्ही बोट घालून बघितलं तर काळा थर जमा होतो, काळा थर. ही वस्तुस्थिती आहे आजची. सकाळी ज्यावेळेस आपण मॉर्निंग वॉकला जावं तेव्हा या गाड्यांचा धूर आपल्या फुफ्फुसात जातो आणि याच्यामुळे मनुष्य जातीवरच संकट निर्माण ओढवून घेतलेलं आहे, कोणी निर्माण नाही केलेलं. आणि बघा चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत. आज आज जंगलातून एखादा रस्ता जातो त्यावेळी त्या वन्य जीवनावर काय परिणाम होतो ही सजगता आहे का आपल्या आपल्याकडे? ट्रॅफिक मुळे किती हत्तीला धडक दिली आणि हत्तीसारखा महाकाय प्राणी जंगलातल्या रस्त्यावर मरून पडतो. छोटे छोटे ससे त्या गिलहरी असतात, खारुताया वगैरे, साप वगैरे, ते तर किती चिरडून मरून जातात, कोणी लक्ष सुद्धा देत नाही. परिस्थिती ही बंदीपूरच्या जंगलातून जाऊन बघा, कोणी ना कोणी एखादं जनावर खाली चिरडलेलं तुम्हाला सापडेल. तिकडे जिम कॉर्बेटच्या हायवेवरून, जंगलातून जाणाऱ्या हायवेवरून जाऊन बघा, कोणी ना काही ना काही चिरडलेलं तुम्हाला सापडेल. हे जंगली जनावरांना काय माहिती की हा रस्ता मनुष्याने निर्माण केलेला आहे आणि हा रस्ता क्रॉस करण्याचे नियम आपण पाळले पाहिजे. त्या वन्यजीवांना काय माहिती? पण ही सजगता आपल्यामध्ये आहे का? आपण या धरती मातेचा, या सृष्टीचा किती ऱ्हास करून राहिलो याचा कोणी विचार करेल का? आणि मनुष्य म्हणून आपण फक्त दुसऱ्यांना दाखवण्याकरता जगतो, भारी भारी कपडे घालतो. कशा करता? अरे आज इस्त्री केलेले कपडे नाहीयेत. बाया म्हणतात या लिपस्टिकची शेड मला ही चांगली नाही दिसत, ही चांगली दिसते.
केसांची हेअरस्टाईल करून बघ माणूस कशा करता जगतोय, माणूस कशा करता जगतोय आणि माणसाने कशा करता जगायला पाहिजे याचा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. कारण अभी नहीं तो कभी नहीं. आणि मदत फाउंडेशनचा उद्देश आहे की उठा रे उठा, अजून किती वेळ झोपून राहणार, तुमच्या मुलाधार चक्रात अजून किती दिवस अडकून राहणार, भोग संभोग आणि निद्रा याच्यात किती दिवस लिप्त राहणार. उठा, या जनावराच्या जीवनातून वर या, आळसाच्या छातड्यावर लात मारा आणि पुरुषार्थाने लात मारेल तिथून पाणी काढेल. या भावाने, या विचाराने जे तुम्हाला हवं ना ते सगळं प्राप्त करण्याचा अधिकार तुम्हाला त्या परमपित्याने दिलेला आहे. अरे तो परमपिता आहे आपला, तो परमपिता आहे, आपल्या बापाच्या बापाच्या बापाचाही तो बाप आहे. तुम्ही तुमच्या वडिलांकडे ज्या हक्काने मागतात, अरे वडील तरी तुम्हाला एखादी गोष्ट देण्यासाठी वेळ लावतील, पण हा आपल्या बापाच्या बापाच्या बापाचा बाप म्हणजे परमपिता परमेश्वर. तुम्ही मागावं आणि त्याने द्यावं. पण प्रॉब्लेम हा आहे, तुम्हाला मागायची अक्कल नाही. मी माझा शब्द दुखेल, अंतःकरणाला जाळेल, पण माझा उद्देशच तो आहे की तुम्हाला मागायची अक्कल नाही. एखादा भिकारी आहे, एखादा भिकारी आहे तळेगाव चौकात आणि तो ए देना दहा रुपये देना, भूक लागली दहा रुपये दे मला, असं जर म्हटलं तर तुम्ही काय म्हणाल? काय दहा रुपये मागतोय माझ्या का उपकार करतोय का? कोण देईल तुला दहा हजार दहा रुपये? अरे भिकारी आहेस तर भिकाऱ्याने कसं मागावं ही पण एक पद्धत असते, पद्धत आहे, त्या भिकाऱ्यांना जमते. पण आपण इतके मूर्ख आहोत की आपल्याला आपल्या बापाजवळ कसं मागावं याची सुद्धा अक्कल नाही. ही भाषा जी मी बोलतोय ना, ही मनुष्याची भाषा आहे. देवाला ही भाषा कळत नाही. देवाला फक्त एकच भाषा कळते, भाव. भाव कळे आकळे येरवी ना कळे. अरे तुमचा भाव शुद्ध आहे का? तुमच्या अंतःकरणाला विचारा की तुमचा भाव शुद्ध आहे का? उन्हाळी चुकाळी करण्यात जीवन चाललं, या बोटावरच त्या बोटावर करण्यात, राजकारण करण्यात, दुसऱ्याचं ओरबाडून घेण्यात तुम्हाला धन्यता वाटते. मग तुमच्यात ती ऑनेस्टी, तुमच्यात ती ट्रान्सपरन्सी कशी येणार? आणि भगवंताला, माझ्या परमपित्याला तर लागते शंभर टक्के ऑनेस्टी आणि शंभर टक्के ट्रान्सपरन्सी. अरे तुम्ही जसे आहात जसे आहात तसं समर्पण करून टाका भगवंताला. तू दुःखात ठेवशील मला दुःख मान्य आहे, तू आनंदात ठेवशील, तू जसा ठेवशील ठेवले अनंते तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधानी. जगून तर बघा, या भावात राहून तर बघा. तुम्ही एकदा सर्वस्व तन मन धन जो कुछ है सब तेरा बोलून तर बघा. तो जसा ठेवेल त्याने तुम्हाला जर जन्म दिलेला आहे, अरे ज्याने चोच दिली तो दाना देतो. तुम्ही त्याच्यावर सगळं सोपवून तर बघा. पण नाही, मनुष्याची खोड अति वाईट, तो स्वतः करतो आणि स्वतः श्रेय घेण्याचा प्रयत्न करतो. मी डॉक्टर, मी इंजिनियर, मी आमदार, मी हे रस्ते बांधले, मी हे तळे बांधले, मी एवढं काम केलं, मी तेवढं काम केलं. अरे निमित्ताचा धनी निर्मिलाचे प्राणी, माझे माझे म्हणून तोही वाया गेला. मुलाधार चक्र हे सर्वात खालचं चक्र आहे, सगळ्यात खालचं, चार पंखुडी असलेलं हे रक्तवर्णी चक्र आहे आणि याचा बीज मंत्र आहे लम. आणि नव्याण्णव टक्के लोक या मुलाधार चक्राच्या वरच येत नाही. मुलाधार चक्रात काय आहे? भोग, संभोग आणि निद्रा. मी म्हणतो उठा, याच्यापेक्षा वर उठा. तुम्हाला काय करायचं आहे संकल्प करा आणि संकल्प करून गोदडीमध्ये झोपून राहा. मला हॉटेल काढायचंय, मला आमदार बनायचंय, मला डॉक्टर बनायचंय, संकल्प करा. संकल्प केला आणि गोदडीमध्ये झोपून राहिला तर होणार नाही. प्रयत्ने कन रगडिता वाळूचे तेलही गळे, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास. तुका म्हणे रोज सतत अभ्यास, सतत अभ्यास, बनत बनत बन जाए. You are the creator of your own destiny and you can create whatever you want to create. पण प्रश्न तोच आहे भाई, आखिर तुम चाहते क्या हो? जो चाहते हो मांगो, उस परमात्मा से मांगो, वो देने के लिए बैठा है, हजार हाथों से वो देता है, लेकिन तुम्हारी पात्रता है क्या?
तुमची पात्रता आहे का? तुमची शारीरिक, मानसिक, तुमची आध्यात्मिक तयारी आहे का जे तुम्हाला मिळालंय ते सांभाळण्याची? आणि दुर्दैवाने सांगावंसं वाटतं, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक इथं फेल होतात आणि मग ते म्हणतात कुठे देव? अरे मूर्खा, कुठे आहे देव? देव आहे तुझ्या हृदयात. कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला का? एकदा तरी ईश्वर प्रणिधान म्हणजे कृष्णार्पित भावनेने जगून तर बघ. तन मन धन जो कुछ है सब तेरा, त्याच्यावर सगळं लुटवून तर बघ. त्याने त्याचं सर्वस्व तुझ्यावर लुटवलं नाही तर मला विचार. मी म्हणतो तुझं सर्वस्व त्याला अर्पण करून तर बघ, त्याचं सर्वस्व तो तुला अर्पण केल्याशिवाय राहू शकत नाही. कारण माझं माझ्या बापावर आणि माझ्या बापाचं माझ्यावर जेवढं प्रेम आहे त्याच्यापेक्षा हजार पटीने माझा परमात्मा माझ्यावर प्रेम करतो. हा दृढ विश्वास, ही श्रद्धा आणि आपल्या संकल्पाप्रती सबुरी, श्रद्धा और सबुरी. आणि काय तुझं काय माझं, अरे सबका मालिक एक. हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत दुःख, दारिद्र्य आणि निराशा आपल्या आयुष्यातून जाऊ शकत नाही. तुमच्या सर्वांच्या आयुष्यातून दुःख, दारिद्र्य, निराशा निघून जावी. जो जे वांछील तो ते ते लाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. या ज्ञानोबा माऊलींच्या इच्छेसह आजचा हा सत्संग आपण इथं थांबूया. तुम्हाला सर्वांना अनंत शुभेच्छा. भगवंत परमात्मा तुम्हाला कळावा आणि तुमच्या सर्व भौतिक, मानसिक आणि आध्यात्मिक इच्छा पूर्ण व्हाव्यात. शुभम भवतु. श्री गुरुदेव दत्त.